Hello everyone. तर चला आता नेहमीप्रमाणे आजचाही दिवस असाच गडबडीचा आहे. आता पहिले नेमकं काय, भारतीकडे चालली माझा ब्लाऊज आणण्यासाठी, साडी आणण्यासाठी, त्यानंतर मार्केट, वाहन आणा, ह्या आणा, ते आणा, म्हणजे आता पाहू चला आता काय काय होणार आहे काय नाही.
नाही नाही, तेवढं दीडशे रुपये मोठा आहे.
सगळं आजही माझी गडबडच आहे, निरा गडबडीचंच काम आहे. आज सईचा बड्डे आहे आणि हळदी कुंकू आहे. आता कोणी म्हणते काय, कोणी म्हणते काय, कोणी म्हणते हळदी कुंकू करू नये, पण आता झालेला आहे, डन झालेला आहे. आज हळदी कुंकू आहे आणि सईचा वाढदिवस आहे. आणि आज नेहमीप्रमाणे मी त्याच दिवशी भारतीजवळ आली आहे ब्लाऊज घ्यायसाठी आणि माझं ब्लाऊज झालेलं आहे. आता शिवून काय लावते तू भारती त्याला पॅच, तेच डिझाईन करते माझे ब्लाऊज आणि तेच छान छान लावते.
पॅच लावते पॅच.
याच्यात काय लावलं तिनं तिचं तिला माहीत, आपल्याला तर काही समजत नाही, आपल्याला तर घालून मटकाचंच काम आहे. अशी गडबडीची हिची पप् सईची पप्पा नेहमी ओरडते तुझ्यामध्ये नेरा वेळेवरच राहते म्हणते कोणतीही गोष्ट म्हणते. एक तर माहिती आहे का माझ्याजवळ गाडी नाही, घोडा नाही, मी कशी जाऊ एकटी. एक तर घर असं आहे, इथून लंब पल्ल्यावर जायला लागते चार पाच किलोमीटर, इकडून चार पाच किलोमीटर तो ऑटो भेटते. अशी गोष्ट आहे. आता आजही गडबडीचे काम आहे. आज काम काय होणार आहे, तर आज माझ्या सईचा बड्डे आहे, तर सगळ्यांनी माझ्या यूट्यूबवर पूर्ण व्लॉग बघाल. नंतर गेलो वाण घेण्यासाठी, तिथे पण खूप आमचे चाहते भेटले.
अरे वा वा, रोज डे झाला ना. आता चालू आहे ना. खूप दिवसाचे व्हिडिओ खूप छान बनवता.
Thank you thank you thank you.
खूप दिवसाचे येतो येतो करत आहे, घरी पण जमलंच नाही. हा विजय वगैरे आले होते ना तेव्हा येणार होती, पण माझं झालंच नाही ना.
हो हो.
जा.
माझं लक्ष नाही, आता मी मागे वळून बघितलं नाही तर आलं. हा त्यांना कोण नाही ओळखत आता. छान छान मस्त व्हिडिओ खरेदी चालू आहे ना. एकदा मला तुम्ही दिसल्या होत्या कुठे इरविन स्क्वेअरला, तेव्हा मी आवाज दिला पण तुमचं लक्ष नव्हतं.
नाही लक्ष नाही.
बस ना, दो ही लिए.
नंतर गेली गुरुरायाला ड्रेस आणायसाठी, सईसाठी तर घेतला होता, तोच राहिला होता.
कोणता केला फायनल?
हा जमळकटच घेतला कलू, काय करता नाही तुम्ही.
आता तो तसा मातीचाच लोळते तसा. तो कुठेही बसते.
असं वाटतं की त्याला कपडेच नाही घेत काय आपण, कुठे जातच म्हणजे कपडेच नाही घेत त्याचे, काय घालून देत मी आता याले, थोडंच धोकाच आहे.
तसंही ताई लहान लेकरं कामात तुम्ही एका घंट्यात कपडे खराब करून
तसंच आहे हो ना. हे तर म्हणजे घेऊच नको, द्यायचे घाल.
काल नवीन काल नवीन पॅन्ट घेतला, ते नूडल्स खायला बसला
हा.
पूर्ण
पुरे कपडे.
पूर्ण, म्हणजे तो पांढऱ्याचा लाल केला त्यांना, पांढऱ्याचा पूर्ण लाल केला.
हो काय शाळेत
नाही असा वापराचा पॅन्ट होता व्हाईट अशा कलर मधूनच.
त्यानंतर आली मी महावीर मार्केटमध्ये, श्री बालाजी ॲनेक्समध्ये. ज्वेलरी इथे रेंटने भेटतात, तुम्हाला जशा प्रकारची पाहिजे तशा प्रकारची भेटते ज्वेलरी आणि खूप सुंदर इथे ज्वेलरी आहेत. तर तिथे मी आता घ्यायला आली होती. तर चला आता आपण बघू कशा आहे ज्वेलरी.
काही छान वाटलं ना,
ब्लॉकिंग मध्ये लागत आहे.
छान वाटत आहे. और इस पे ये ये ऊपर है क्या? ये
वो कमर पट्टा एक होता है.
नाही, हा खूपच हे होईल ना, एवढं हे नाही पाहिजे.
नाना झाकून जाईन ते.
हां नाही नाही, माझा गळा लहान दिसतो खूप.
लावूनच पाय ना, गड्याला लावून पाय ना. अरे तर गड्याला लावून तर पाय.
खूपच दिसेल ना माझ्या गळा. नाही, आहे खूप छान आहे.
चांगलं दिसत आहे, चांगलं दिसत आहे.
हा छान आहे, पण याच्यामध्ये थोडा छोटा पाहिजे.
पीस तो एक
हं? हे छान आहे है ना?
हम्म.
पूरा कंप्लीट पहन के देखो ना.
हा छान आहे बघा. हा घेते मी.
उलटा उलटा.
छान दिसतोय ना?
हम्म.
आहे ना, छान दिसतोय.
हा बेस्ट.
ठीक आहे, हा घेते मी. तर मी इथून रेंटने ज्वेलरी आणली, म्हणजे आपलं हळदी कुंकाला घालायसाठी गुलाबी साडीवर, आणि खूप छान ज्वेलरी दिसत होती. आता तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये माहीतच पडणार आहे की कसं हळदी कुंकू झालं आणि मी कशी तयारी केली होती. तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याकडून घेऊ शकता. महावीर मार्केटला आहे अमरावतीला, बालाजी एन एक्स म्हणून. तर अशी तयारी चालू आहे. आताच तिळगु आताच तिळगुडी केलं, आता हे चादर वदर टाकणं चालू आहे आणि इकडे बलून डेकोरेशन चालू होणार आहे आता. तर आमच्या इथे बलून डेकोरेशन तयार करणं चालू आहे. बघा तुम्ही, पूर्ण अर्ध सामान वर ठेवलं. ह्या रॅकामध्ये कशात आपल्या जम्बोमध्ये कपडे भरलेले आहे. आता याला पडदा लावणार आहे ते आणि डे बलून डेकोरेशन करणार आहे. बलून डेकोरेशन ज्यांनी केलं होतं त्यांचं नाव आहे तेजस पोहेकर. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचं नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर देऊन देईन. तसंच ज्वेलरीच्या भाड्याने आणली मी, त्यांचं पण नाव आणि तिथे नंबर मी देऊन देईल. तर बघा खूप सुंदर असं त्यांनी डेकोरेशन केलं. चला अशी होत आहे तयारी. आता माझी तयारी बघू. मी आता साडी घालणार आहे ही, आणि याच्यावरचा आहे ब्लाऊज. आणि आता काय तयार काय काय तयारी आहे. हा आहे नेकलेस, त्याच्यावर हा आण हा आणलेला आहे आर्टिफिशियल जुडा. आता बघू, चला तयार करू. तर मी झाली आहे रेडी, तुम्ही बघू शकता. आणि साडी तर बघा किती सुंदर आहे, आणि कारण ही मला गिफ्ट आलेली आहे साडी, आणि खूप सुंदर अशी साडी आहे. आणि आमची त्यास खूप स्पेशल पाहुणेसुद्धा येणार आहे, तर कुठलेही तुम्हाला माहीत पडेल ह्या पूर्ण ब्लॉगमध्ये. आणि बघू शकता माझी ज्वेलरी.
तर ही ज्वेलरी मी परचेस नाही केली आहे, ही ज्वेलरी मी आणली आहे रेंटने. आमच्या इथे महावीर मार्केटमध्ये बालाजी ॲनेक्समधून शॉप आहे, तिथे खूप सुंदर सुंदर अशा ज्वेलरी रेंटने मिळतात. मी रेंटने आणली आहे कारण त्याच्यामध्ये स त्यांच्या इथे सगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आहे. म्हणजे काय म्हणतात त्याला, पार्टीवेअर, दुल्हनचे, हळदीचे, कुठलाही ओकेजन असो, कुठलाही पॅटर्न असो, कोणतीही तुम्ही ज्वेलरी त्यांना म्हणा, तुम त्यांच्याकडे पूर्ण उपलब्ध आहे आणि खूप अशी सुंदर अशी ज्वेलरी आहे. तर मी तुम्हाला त्यांचा नंबर इथे, कॉन्टॅक्ट नंबर मी इथे खाली देऊन देईल. आमच्या अमरावतीला एक खूप सुंदर शॉप आहे, तर बघा, तर खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे. तर जर तुम्हाला अशा छान छान ज्वेलरी हवे असतील तेही रेंटने रेंटने तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि हां, चला, हा तर झाला याचा पार्ट. आता तुम्हाला आमच्या इथलं तुम्हाला डेकोरेशन दाखवते. तर बघा किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप छानपैकी मस्तपैकी. आणि हे डेकोरेशन कोणी केलं आहे कोणी नाही हे तुम्हाला नक्की या ब्लॉगमध्ये मी दाखवेल. तुम्हाला माहीतच आहे आमची ते तेजस पोहेकर नावाचा मुलगा येत असतो, त्याने केलेलं आहे आणि तो खूप मेहनती आहे, खूप काम करतो बिचारा. आणि बघा तो म्हणजे तुम्हाला मी सांगू नाही शकत त्याची मेहनत, तो आमच्या इकडे काम करतो आणि हे सुंदर आणि सोबत तो हे पण त्याचं वर्क चालते डेकोरेशनचं, बलून डेकोरेशन खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे. आणि सैळू आणि माझी सई आता सिम्पल सोबर तयार झालेली आहे. तिला छान छान, तिला यंदा म्हणजे म्हणजे मला आश्चर्य वाटलं, तिला यंदा झगमग कपडे नाही पाहिजे पाहिजे होते ना, टिकलीचे नाही पाहिजे होते ना घागरे नाही, म्हणे मम्मी मी यंदा सिम्पल कपडे घेते. तर खूप सुंदर माझं पिल्लू, माझं खूप पिल्लू समजदार झालं, तर मोठं मोठं होऊन आलं ना, समजदार झालं. हॅपी बर्थडे दुदू. तर असा होता माझा बर्थडेचा फर्स्ट ब्लॉग. त्याच्यानंतरचा सेकंड ब्लॉग राहणार, त्याच्यामध्ये हळदी कुंकाची मजा आणि बर्थडेची मजा. तर कसं वाटलं बलून डेकोरेशन आणि कशी वाटली माझी तयारी मला नक्की सांगा, आणि कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की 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 सांगा.